नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू असो दोन हजार पंधरा. भारतीय नाणे बाजारात परदेशी बँकांना मुक्त प्रवेश असावा अशी सूचना खालीलपैकी कोणत्या समिती आयोगाने केली? एक नरसिंहम, दोन व्यंकटरामन, तीन नरीमन, चार रंगराजन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नरसिंहम. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. गरिबीच्या मुद्द्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी दोन हजार अकरा बारामध्ये कोणती समिती नेमण्यात आली? एक एस चक्रवर्ती समिती, दोन डी टी लकडावाला समिती, तीन आर सी दत्त समिती, चार सी रंगराजन समिती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सी रंगराजन समिती. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोजच्या आहारातून किती उष्मांकाची गरज असते? एक दोन हजार, दोन दोन हजार चारशे, तीन दोन हजार पाचशे, चार दोन हजार सातशे पन्नास. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दोन हजार चारशे. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? एक चक्रीय, दोन तांत्रिक, तीन हंगामी, चार पाश्चात्य. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन तांत्रिक. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. तेंडुलकर समितीनुसार दोन हजार अकरा बारामध्ये भारतात दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे शेकडा प्रमाण रिकामी जागा होते. एक एकवीस पॉईंट नऊ टक्के, दोन सत्तावीस पॉईंट पाच टक्के, तीन सदतीस पॉईंट दोन टक्के, चार बेचाळीस पॉईंट नऊ टक्के. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक एकवीस पॉईंट नऊ टक्के. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.